अक्कलकोट रोड MIDCतील उस्मानभाईंच्या कारखान्याला लागलेल्या आगीच्या धुरानं अख्ख्या सोलापूरवासियांच्या डोळ्यात पाणी आलंय. कारण या दुर्घटनेत 8 निष्पापांचा जीव गेला असून 1 वर्षाच्या चिमुकल्यानेही आपल्या आईच्या कुशीतच दम तोडला. नरसंहार ठरलेल्या आगीपासून बचाव करण्यासाठी जीवाच्या आकांताने मंसुरी कुटुंबीय वरच्या मजल्यावरील बेडरूममध्ये गेले, पण काळ बनून आलेल्या आगीत ओरफळून उस्मानभाईंच्या कुटुंबातील 5 जणांसह कंपनीतील 3 कामगारांचा मृत्यू झाला. आगीच्या घटनेची माहिती मिळताच सकाळपासून कंपनीबाहेर स्थानिकांनी, सोलापूरकरांनी धाव घेऊन मदतीसाठी प्रयत्न केले. मात्र नियतीपुढे सगळेच प्रयत्न फोल ठरले. वेळ आणि काळ आग बनून एकत्र आल्याने अनाकलनीय असं अघटित घडलं. उस्मानभाई म्हणजे दिलदार मनाचा माणूस, कंपनीतील कामगारांसाठी देव माणूस असते. म्हणूनच भयंकर आगीत मालक कामगारांसाठी आणि कामगार मालकांसाठी धावून गेले. शेवटच्या क्षणापर्यंत सगळेच एकमेकांचा जीव वाचवण्यासाठी आगीशी झुंजले, पण या आगीतच सर्वांनी अखेरचा श्वास घेतला. उस्मानभाईचा नातू, मुलगा, सून, अख्खं कुटुंबच या दुर्घटनेत संपलं. त्यात निदान आपलं बाळ तरी या महाकाय आगीतून वाचावं म्हणून आईने 1 वर्षाच्या युसुफला आपल्या कुशीत घेतलं होतं. पण आईसह चिमुकल्यानेही आईच्या कुशीतच जीव सोडला. बचावासाठी बेडरूममध्ये गेलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनाही आईच्या कुशीतलं बाळ पाहून गहिवरून आलं होतं. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं सोलापूर शहर सुन्न झालं असून प्रत्येक जण हळहळ व्यक्त करतोय. कुणी रुग्णालयात धाव घेतोय, कुणी कंपनीच्या गेट बाहेर उभं राहून धुराचे लोट पाहतोय, तर कुणी मृतांबद्दल सहवेदन व्यक्त करत डोळ्यांतून अश्रू डाळतोय. पहाटे 3 वाजताच्या सुमारास लागलेल्या सेंट्रल इंडस्ट्री कारखान्यातील भीषण आगीच्या घटनेत माणुसकी धावून आली, पण नियतीपुढे कोणाचेही चालले नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी स्वतःला झोकून देऊन बचाव कार्य केलं, पण त्यांच्याही हाती फक्त मृतदेहच लागले. पहाटे 5:30च्या सुमारास आगीतून 3 कामगारांचे मृतदेह अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढले होते. त्यानंतर कारखान्याचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय आतच अडकल्याचे कळताच जवानांनी तब्बल 14 तास शर्थीचे प्रयत्न केले. आगीतून मार्ग काढण्यासाठी भिंत फोडून बेडरूममध्ये धाव घेतली. मात्र बेडरूममधून उस्मानभाईंसह कुटुंबियांचे 5 मृतदेहच त्यांच्या हाती लागले. सुरुवातीला हे 5ही जण बेशुद्ध अवस्थेत असावेत असा अंदाज काहींनी लावला होता. कोणाचा तरी श्वास सुरू असेल म्हणून लागलीच रुग्णवाहिकेतून रुग्णालयात घातलं. मात्र आगीच्या दुर्घटनेत सगळ्यांनीच दम सोडल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आले. या भीषण घटनेत आतापर्यंत एकूण 8 जणांचा मृत्यू या घटनेत झाला आहे. यामध्ये सेंट्रल इंडस्ट्रीचे मालक उस्मान मंसुरी वय 87, अनस मंसुरी वय 24, शिफा मंसुरी वय 22, युसुफ मंसुरी वय 1, आयशा बागवान वय 38, मेहताब बागवान वय 51, हिना बागवान वय 35, सलमान बागवान वय 38 असे होरपळून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. महाभयंकर आगीपासूनच्या बचावासाठी शिफा मंसुरी यांनी आपल्या बाळाला कुशीत घेतलं होतं. युसुफ मंसुरी हा 1 वर्षाचा चिमुकला आपल्या आईच्या कुशीत होता, पण आईसह त्या बाळानेही आईच्या कुशीतच जीव सोडला. या अत्यंत हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण सोलापूर शहर हळहळलं आहे. दरम्यान शर्थीच्या प्रयत्नानंतर 14 तासांनी संध्याकाळी 5च्या सुमारास आग नियंत्रणात आली होती. मात्र तासाभराने या आगीने पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केलं. आग पुन्हा भडकल्याने पहाटेपासून काम करणाऱ्या अग्निशमन दलाच्या जवानांसमोर मोठे आव्हान उभं राहिलंय. आज संपूर्ण परिसर इंडस्ट्रीयल एरिया असल्याने दुसऱ्या कारखान्यांना याचा फटका बसू नये यासाठी शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाला करावे लागत आहेत. दरम्यान या घटनेनंतर सोलापूर शहरातील मुस्लिम समाजातील विविध संघटना, मौलाना, स्थानिक नेते, 2 आमदार यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी व मदत कार्यासाठी प्रयत्न केले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी फोनवरून संवाद साधत सर्वतोपरी मदतीच्या सूचना दिल्या आहेत. मात्र प्रयत्नांती केवळ मृतदेह आणि जळून राख झालेला कारखाना पाहून सर्वांचे डोळे पाणावले. lokprahar news Solapur.